येत्या 14 जानेवारी या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. संक्रांत ही मंगळवार आलेली आहे. मिक्स भाजी करत असताना ही एक भाजी चुकूनही टाकू नका. सण आणि त्याच्यासोबत येणारे नियम, परंपरा, रीतिरिवाज आपण पूर्वीपासून पाळत आलेलो आहोत. तसंच एक नियम आहे तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आदल्या दिवशी भोगी या सणाच्या दिवशी केस धुवावेत का? भोगीच्या दिवशी मिक्स भाजी बनवली जाते. त्या भाजीमध्ये चुकूनही हे एक भाजी आपल्याला करायची नाही, ज्यामुळे घराला दुःख, संकट, विघ्न याचा त्रास सहन करावा लागेल. सुगड पूजन कसे करावे? सुगड पूजनमध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत? भोगी म्हणजे काय? भोगीच्या दिवशी केस धुवावे का? केस धुण्याचे नियम, केस धुताना टाका ही एक वस्तू, यामागील कारण त्याबद्दल जाणून घेऊयात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. या दिवशी मिक्स भाज्याची भाजी जिला भोगी म्हणत असतात ही भाजी केली जाते. त्यासोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी केली जाते. मकर संक्रांती म्हणजे सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत संक्रमण करणे. बोचरी थंडी आणि त्यापासून आपल्याला संरक्षणासाठी हिंदू धर्मात या सण उत्सवाला महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला एक नियम सांगण्यात आलेला आहे. आंघोळीच्या पाण्यात तीळ घालण्यापासून केस धुण्यापर्यंत अनेक गोष्टीचे नियम आहेत. हे नियम आपण वर्षानुवर्ष पाळत आलो आहोत. कोणी दिवशी आपल्या जी कर्माचे व आपल्या जीवनातील जे भोग आहे ते भोग कमी करण्यासाठी कोणते नियम पाळायचे आहे, पण कधी असा प्रश्न पडला आहे का? भोगी नेमकी का साजरी केली जाते? या नियमांचा अर्थ काय आहे? भोगी नेमकी का साजरी केली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती शुभांगी लाईफस्टाईल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. हिवाळा असल्याने बाजारात सगळ्या भाज्या आपल्याला लगेचच मिळत असतात. अशा वेळी थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं आणि रोगराई दूर राहावी म्हणून सर्व भाज्या खाणं आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. मग हिवाळ्यात ताज्या भाज्या एकत्र करून ती बनवली जाते आणि खाल्ली जाते. ह्या भाजीला भोगी असं म्हटलं जाते. महाराष्ट्रामध्ये एक म्हण आहे, जो खाई भोगी तो सदा रोगी. खरं तर हा सण म्हणजे नात्यामधील गोडावा ओलावा कायम राहावा आणि नाती आणखी दृढ व्हावी असा त्यामागचा हेतू असतो. तर पुराण कथामध्ये काय सांगितलं गेलेलं आहे? असं म्हटलं गेलेलं आहे की भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला आळवळलं जात होतं. त्यांना स्मरूनच पूजा करणं शुभ मानलं जात होतं. इंद्रानंच पृथ्वीवर आमाप पीक पिकवावीत अशी प्रार्थना या दिवशी केली होती. हीच पिकं आजपर्यंत अनेकांची भूक भागवत आहेत.
अनेकांना समृद्धी करत आहेत. अशी कथा आहे की हेच चक्र अविरतपणे चालत राहावं या हेतूने भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. या दिवशी केस धुवून शरीरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट करण्यात येतो. तसंच विविध रोगापासून मुक्तता मिळवण्यासाठी प्रार्थनाही केली जाते, असं आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. भोगी अनेक राज्यामध्ये विविध पद्धतीने साजरी करण्यात येते. एकट्या महाराष्ट्रातच भोगीच्या दिवसाला अनेक रूप दिले गेलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का? ह्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. कोकण, मराठवाडा, विदर्भ या सर्व भागामध्ये भोगी मोठ्या उत्सवात वेगवेगळ्या प्रकारे साजरी होते. अगदी भोगीची भाजी करण्याची पद्धतही वेगळी आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण येत असतो. देवाला जेवण करण्यापूर्वी मिक्स भाजीचा नैवेद्य बनवला जातो. तो नैवेद्य आपण गाईला आणि देवाला देत असतो. भोगी हा जो सण आहे हा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे 13 तारखेला वार सोमवारी आलेला आहे. भोगी हा सण साजरा करत असतो आणि या दिवशी साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दारामध्ये रांगोळी काढून नदीमध्ये पवित्र गंगेमध्ये स्नान करून हर हर गंगे असं जल अर्पण करता वेळेस सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे, असं आपल्याला बोलायचं आहे. आणि त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवण्याचा आपल्याला या दिवशी शुभ मुहूर्त आहे. तर आपल्याला सकाळ ते संध्याकाळपर्यंत मिक्स भाजीचा आणि मिक्स भाजीचा नैवेद्य दाखवताना आपल्याला नैवेद्यम समर्पयामी असं 3 वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. 2 वेळा पाणी ओवाळायचं आहे आणि त्यानंतर हा नैवेद्य आपल्याला गाईला खायला द्यायचा आहे. या दिवशी एखादी महिला असेल, लहान मुले असेल तर त्यांना जेवायला तुम्ही बोलवू शकता. तर या दिवशी भाजी बनवत असताना आपल्याला या मिक्स भाजीमध्ये ही भाजी चुकूनही टाकायची नाही, ज्यामुळे आपल्या कर्माचे भोग जे आहे ते आपल्याला भोगावे लागतील. तर या दिवशी आपल्याला घरामध्ये मांसाहारी पदार्थ घरामध्ये किंवा बाहेर जाऊन चुकूनही खायचे नाही. त्यानंतर आपण भाजी बनवत असताना कांदा आणि लसूण भाजीमध्ये चुकूनही टाकायचा नाही आणि जो पांढरा मुळा आहे हा सुद्धा भाजीमध्ये टाकला जात नाही. जर शक्य होत असेल तर आवर्जून कांदा, लसूण आणि त्याचबरोबर मुळा जो आहे हा मुळा भाजीमध्ये चुकूनही टाकायचा नाही. तर बरेच जण या मिक्स भाजीमध्ये एखादी डाळ टाकत असतात, तर या भाजीमध्ये ही जी डाळ आहे ही चुकूनही टाकू नका. तर त्यातील पहिली डाळ आहे ती म्हणजे मसुराची डाळ आणि दुसरी डाळ आहे ती म्हणजे उडदाची डाळ. ह्या दोन्हीच्या भाजी आहे, ह्या डाळी ज्या आहे ह्या चुकूनही भाजीमध्ये टाकू नका. म्हणून भोगीच्या दिवशी या नियमांचं पालन करावं.
तर आता आपण बघूयात की मकर संक्रांतीला सुगड पूजण्यासाठी मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल किंवा तांबड्या रंगाचे सुगड हे 5 सुगड, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्याच्या लोंब्या आणि फुलं, पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, दिवा, रांगोळी आणि तांदूळ किंवा गहू, तिळगुळ, लाडू तयार करत असतात. सुगड पूजा ठिकाणी स्वच्छ करत असतात. गंगाजल शिंपडून पुसून घेत असतात. तिथे पाट किंवा चौरंग आपल्याला मांडायचा आहे. त्याला आपल्याला आंब्याची डहाळे किंवा तुम्ही त्याभोवती सुंदर रांगोळी रेखाटायची आहे. चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र घालून त्यावर 5 ठिकाणी आपल्याला तांदूळाच्या राशीवर सुगड ठेवायचे आहे. सुगराला आपल्याला आवर्जून हा जो धागा आहे कलावा धागा बांधायचा आहे. मूठभर तांदूळ किंवा गहू घालायचा आहे. आतमध्ये सुगडाला 5 ठिकाणी उभं ठेवायचं आहे. हळदी कुंकू उभे लावून ते गहू किंवा तांदळाच्या राशीवर ठेवायचं आहे. त्यानंतर सुगडामध्ये एक एक हरभरा आणि त्यानंतर गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळदी कुंकू, गव्हाच्या ओंब्या टाकायच्या आहेत. काळ्या रंगाचं मोठं सुगड खाली, त्यावर लाल रंगाचं सुगड अशी त्याची मांडणी करायची आहे. सुगडावर अक्षदा, फुलं, हळद कुंकू वाहून धूप दीप लावून पूजा करायची आहे. सुगड पूजेला तिळाचे लाडू आणि हलव्याचे नैवेद्य जो आहे हा दाखवायचा आहे. आणि काही ठिकाणी पहा, हे सुगड महिला नंतर 5 सुवासिनींना मकर संक्रांतीच्या दिवशी वाण म्हणून देत असतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही सुगड पूजन करून सुवासिनीला तुम्ही सुगड पूजेतील जे सुगड आहे ते वाण म्हणून देऊ शकता. अशा पद्धतीने या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.